नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, आज आपण काय पाहायचं आहे की कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्याही संख्येचा वर्ग पटकन कसा काढायचा ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनेलवर अजून नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, आज आपण संख्येचा वर्ग कसा काढायचा ते पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण जेव्हा संख्येला शून्य असतो तेव्हा त्याचा वर्ग कसा काढायचा हे पाहणार आहोत. जेव्हा शून्य असतो तेव्हा एखाद्या संख्येला जेव्हा शून्य असतो तेव्हा त्याचा वर्ग कसा काढायचा पटकन ते तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100. बघा, आता आपण काय करायचंय पहिल्यांदा की जेव्हा संख्येला शून्य असतो, संख्येमध्ये शून्य असतो तेव्हा एकदम सोपी ट्रिक आपण करणार आहोत इथं की त्याचा वर्ग कसा काढायचा. बघा, 10चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. जेव्हा कोणत्याही संख्येला शून्य असेल तेव्हा त्याचा डबल शून्य करायचं, डबल शून्य करायचं. इथं 10 आहे, 10 आहे. इथं आपण शून्याचा वर्ग म्हणजे डबल झिरो इथं करायचं आहे आणि इथं 1 लिहायचं, कारण 1चा वर्ग एकच असतो, त्यामुळे ते 1 इथं आहे असं लिहायचं. आता इथं 20चा वर्ग आपल्याला करायचा आहे. 20चा वर्ग करताना इथं जो हा शून्य आहे त्याचा पण डबल शून्य करायचा, आपण डबल झिरो करायचा आणि फक्त 2चा वर्ग लिहायचा आहे. बघा, तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे तरी वर्ग किमान पाठ पाहिजेत. जर ते पाठ असेल तर तुम्हाला हे पटकन येणार आहे. 2चा वर्ग आपल्याला लिहायचा आहे, बेदोनी 4 म्हणजे 20चा वर्ग 400 आलेला आहे. त्यानंतर इथं 0 डबल झिरो करायचा, 3चा वर्ग 3 त्रिक 9 लिहायचा म्हणजे 30चा वर्ग 900 आलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला 40चा वर्ग लिहायचा आहे. बघा, 0 आहे त्याचा डबल झिरो करायचा, 4चा वर्ग 4 चौक 16 इथं लिहायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला लिहायचं आहे की 50चा वर्ग 0 असेल तर डबल झिरो करायचा, 5चा वर्ग 5 5 25. आता लिहायचं आहे 6चा वर्ग, 6चा वर्ग, 60चा वर्ग लिहायचा आहे आपल्याला, 0 डबल झिरो करायचा. त्यानंतर 6चा वर्ग लिहायचा आहे, 6 6 36. त्यानंतर आपल्याला लिहायचं आहे 70चा. बघा, डबल झिरो आहे असं डबल झिरो 0 असेल तर डबल शून्य इथं लिहून टाकायचं. परत 7चा वर्ग 7 7 49.
म्हणजे हा झाला 7चा वर्ग. आता आपल्याला लिहायचा आहे 8चा वर्ग. बघा, डबल झिरो इथं आहे असं लिहायचा. 8चा वर्ग 8 8 64. हा पण आपण केलेला आहे 80चा. आता लिहायचा आहे आपल्याला 90चा वर्ग. 90चा वर्ग पण लिहिताना डबल झिरो इथं लिहायचा पहिल्यांदा आणि 9चा वर्ग नवी नवी 81 इथं लिहायचा. त्यानंतर आता आपल्याला लिहायचा आहे 100चा. बघा, जेव्हा एक शून्य असतो तेव्हा त्याचे आपण डबल शून्य करतो, पण जेव्हा दोन शून्य असतात त्याचे आपण चार शून्य करायचे. दोनाचे चार म्हणजे एका शून्याचे डबल, दोनाचे पण डबल. दोन शून्य असेल तर 1 2 3 4 लिहायचं आणि हा एक आहे असा इथं लिहायचा. अशा प्रकारे आपण शून्याचा वर्ग, शून्य जेव्हा असतो तेव्हा त्या संख्येचे वर्ग कसे करायचे हे आपण एकदम सोप्या भाषेत पाहिलेलं आहे. आता बघा, जेव्हा एकक स्थानी 5 असतो, जेव्हा एकक स्थानी 5 असतो तेव्हा कसा वर्ग काढायचा? एकक स्थानी जेव्हा 5 असतो तेव्हा कसा वर्ग काढायचा? तुम्ही काय करायचं, एकक स्थानच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या पहिल्यांदा सगळ्या लिहून काढायच्या. बघा, 5, 15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95, त्यानंतर इकडं 105, 115, 125 अशा तुम्ही संख्या काढू शकता. आणि यांचे वर्ग किती कसे लिहायचे, वर्ग 15चा वर्ग, 25चा वर्ग, 35चा वर्ग, 45चा वर्ग, 55चा वर्ग, 65चा वर्ग, 75चा वर्ग, 85चा वर्ग, 95चा वर्ग, 105चा वर्ग, 115चा वर्ग आणि 125चा वर्ग कसा काढायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, जेव्हा एकक स्थानी 5 असतो, 5चा वर्ग तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 5चा वर्ग असतो 25. या 5चा वर्ग आहे 25. पण आता इथं 15चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, मग काय करायचं? 5चा वर्ग 25 इथं ऑलरेडी लिहून टाकायचा. इथं प्रत्येक संख्येला 5 5 5 आहे, शेवटी 25 25 25 प्रत्येक संख्येला लिहायचं. आणि मेन महत्वाची गोष्ट, इकडं 1 आहे तर एकक स्थानचे जी संख्या आहे 5 ते आपण तिथं 25 लिहायचं. पण जेव्हा दशक स्थानचा जो अंक आहे त्या दशक स्थानच्या अंकाच्या पुढची संख्या आहे त्याला गुणिले करायचं. आता इथं 1 आहे, 1 नंतर काय येतं? 1 नंतर 2 येतं, 1 गुणिले 2 करायचं म्हणजे बे एके बे इथं लिहून टाकायचं. बघा, समजलं काय सांगितलं? 1च्या पुढची संख्या आहे 2, 1 गुणिले 2 करायचं, त्याचा गुणाकार करायचा, तो येणारा गुणाकार इथं समोर 25च्या समोर लिहून टाकायचा. चला तर आता 25चा वर्ग पाहूया आपण. मी काय सांगितलं, एकक स्थानी 5 असेल तर इथं 25 लिहायचं. त्यानंतर 2च्या पुढची संख्या कोणती आहे? 2 नंतर 3 येतं, म्हणून 2 गुणिले 3 करायचं.
2 गुणिले 3 करायचं, यांचा करायचा गुणाकार, बेत्रिक 6, म्हणजे याचा वर्ग 25चा वर्ग आला 625. एकदम सोपं आहे मित्रांनो, तुम्ही लक्षपूर्वक जर ऐकलं तर तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. आता 35चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, शेवटी 25 लिहायचं न चुकता. 3चा वर्ग 3, आता 3ला काय करायचं आहे, 3च्या पुढे संख्या कोणती आहे, 4 आहे. 3 गुणिले 4 करायचं, 3चा पाडा 4 पर्यंत म्हणायचा, 3 चौक 12, 3 चौक 12. म्हणजे हे जर समजत नसेल तर तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. आपण 3 गुणिले 4 केलं 1225, 35चा वर्ग आलेला आहे 1225. त्यानंतर संख्या आहे 45, इथं 25 लिहून टाकायचं. त्यानंतर 4च्या पुढे संख्या कोणती आहे, 5, 4 गुणिले 5 करायचं. 4चा पाडा 5 पर्यंत म्हणायचा किंवा 5चा पाडा 4 पर्यंत म्हटला तरी चालेल. 4 पंचे 20, 2025 असं 45चा वर्ग आलेला आहे. त्यानंतर आपल्याला काढायचा आहे 55चा वर्ग. बघा 5चा वर्ग आहे 25 आणि या 5 नंतर संख्या कोणती येते, 6 येते. 5 गुणिले 6 करायचं आहे. 5 गुणिले 6, 5 सख 30 करायचं. बघा 55चा पण वर्ग आपल्याला मिळालेला आहे 3025. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या पुढच्या पण संख्यांचा वर्ग तुम्ही स्वतः काढू शकता मी सांगितलेल्या ट्रिक प्रमाणे. आता इकडे आपल्याला 65चा वर्ग काढायचा आहे. 5चा वर्ग इथं म्हणजे 25 पहिल्यांदा लिहून टाकायचा आणि 6 नंतर काय संख्या येते, 6 गुणिले 7 करायचं. 6 गुणिले 7 करायचं, 6 सत्ते 42. बघा 4225 असं 65चा आपण वर्ग काढलेला आहे. आता वर्ग काढायचा आहे 75चा. इथं 25 लिहायचं, न चुकता 25 लिहायचं. त्यानंतर आता 7 नंतर येतं 8, 7 गुणिले 8 करायचं. 7चा पाडा 8 पर्यंत म्हणायचा, 7 8 56, इथं 56 लिहायचं आहे. त्यानंतर संख्या आहे 85. आता 5 आहे इथं 25 लिहायचं, 85 आहे. 8 नंतर अंक कोणता येतो, या 8 नंतर 9 येतो. 8 गुणिले 9 करायचं, 8चा पाडा 9 पर्यंत म्हणायचा, 8 9 72 इथे लिहून टाकायचं. त्यानंतर 95चा काढायचं, 5 इथं आहे 25 लिहायचं. त्यानंतर 9 आहे, 9 नंतर 10 येतं, 9 10 90. बघा किती सोपं आहे हे, तुम्ही पण एका सेकंदामध्ये काढू शकता, एकदम सोपी ट्रिक आहे. आता इथं पण तसं करायचं, 105 आहे, 5 इथं आपण 25 लिहायचं. आता 10 आहे, 10 नंतर येतं 11, 10 गुणिले 11 करायचं. 10 गुणिले 11 केल्यानंतर 11 10 110, बघा किती सोपं आहे, एका मिनिटात तुम्ही काढू शकताय. आता 115 आहे, इथं 25 लिहून टाकायचं. त्यानंतर 11 आहे, 11 नंतर काय येतं? 12 येतं. 11 गुणिले 12 करायचं आहे. 11 गुणिले 12 केल्यानंतर त्याचा तुम्ही गुणाकार करायचा आहे. बघा गुणाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 12 एके 12 2 हाताला 1, 12 एके 12 ने 13. 132 इथं लिहायचं. बघा तुम्ही जसजसे मोठ्या संख्यांचे तुम्ही वर्ग काढाल तसंच त्या संख्या पण वाढत वाढत मोठी उत्तर आपली मोठी येणार आहेत. आता आपल्याला 125 काढायचं आहे. इथं 25 लिहून टाकायचं. 12 नंतर संख्या कोणती येते? 13 येते. 12 गुणिले 13 करायचं, आपला गुणाकार येणार आहे 156. बघा अशा प्रकारे आपण या एवढ्या संख्यांचे वर्ग काढलेले आहेत. बघा तुम्हाला ही ट्रिक सोपी वाटत असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आता हे झालं 0 आणि एकक स्थानी 5 असेल तर, एकक स्थानी 0 आणि एकक स्थानी 5 असेल तर यासाठी ही ट्रिक होती. पण तुम्ही म्हणाल की आता बाकीच्या संख्यांसाठी कसं करायचा, कसे वर्ग काढायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा 0 आणि 5 नसतं तेव्हा वर्ग कसा काढायचा ते पण आपण पाहूया. आता जेव्हा एकक स्थानी 0 आणि 5 नसतो तेव्हा त्यांचे वर्ग कसे काढायचे, त्या संख्यांचे वर्ग कसे काढायचे, हे पण एकदम सोपं आहे मित्रांनो. जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला पण हे पटकन येणार आहे. बघा इथं संख्या आहे 23, 23चा वर्ग आपल्याला काढायला सांगितलेला आहे. तर 23चा वर्ग पटकन कसा काढायचा? बघा आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एकदम सोपी ट्रिक वापरायची आहे. पहिल्यांदा आपल्याला लिहायचा आहे 3चा वर्ग. बघा जेव्हा तुम्ही इकडच्या संख्यांचा वर्ग लिहिता तेव्हा काय करायचं आहे, 3चा वर्ग आहे 9, लिहिताना 0 9 लिहायचं. लिहिताना काय करायचं, 0 9 लिहायचं. त्यानंतर 2चा वर्ग लिहायचा, 2चा वर्ग आहे 4, 2चा वर्ग आहे 4. पण काय करायचं, जेव्हा ही एकक स्थानची संख्या असते तेव्हा या संख्येच्या खाली नेहमी 0 लिहायचा. 0 लिहा किंवा नाही लिहा तरी चालेल, पण तुम्हाला लक्षात राहावं म्हणून या 9च्या खाली एकक स्थानच्या संख्येच्या खाली नेहमी 0 लिहायचा आणि या 3 ज्या संख्या आहेत या 3 संख्यांचा गुणाकार करायचा आहे. बघा 2 गुणिले 3 आणि गुणिले हे 2 करायचं. काय केलं तुम्हाला समजलं? पहिल्यांदा आपण 3चा वर्ग लिहायचा. 3चा वर्ग आहे 9. जेव्हा उत्तर एकच येतं म्हणजे 10च्या आत जेव्हा उत्तर येतं तेव्हा इकडं 0 लिहावा लागतो आपल्याला. 3चा वर्ग आहे 9, 3 त्रिक 9 आणि 4चा वर्ग आहे 2चा वर्ग आहे 4. पण जेव्हा हे आपण संख्या लिहितो तेव्हा या 9च्या खाली इथं 0 लिहायचा आणि या संख्यांच्या या 3 संख्यांचा करायचा आहे गुणाकार. 2 गुणिले 3 गुणिले 2. बघा लक्ष देऊन ऐका, बेत्रिक 6 साइन दोन्ही 12, इथं लिहायचं 12, यांची करायची आहे बेरीज.
9 आणि 0 9, 0 आणि 2 2, 4 आणि 1 5. आपलं उत्तर आलेलं आहे 5. म्हणजे 23चा वर्ग 529 झालेला आहे. अशा प्रकारे एकदम सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगत आहे, तुम्ही जरा लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुम्हाला पण पटकन येणार आहे. आता आपल्याला 84चा वर्ग काढायचा आहे. मग काय करायचं, पहिल्यांदा 4चा वर्ग लिहायचा, 4 चौक 16. आता इथं काय आपल्याला 0 लिहायची गरज नाहीये. मी तुम्हाला सांगितलं जेव्हा 10च्या आत उत्तर येतं तेव्हा अगोदर 0 लिहायचा. आता 8चा वर्ग 8 8 64. नेहमी इकडे 0 द्यायला विसरायचं नाही, इकडे 0 द्यायला विसरायचं नाही. एकक स्थानी जेव्हा अंक कोणता पण असतो त्याच्या खाली 0 द्यायचा. आता काय करायचं, यांचा करायचा गुणाकार. 8 आहे गुणिले 4 आहे गुणिले 2 आहे. 8 चौक 32, 32 दोन्ही 64. लिहिताना संख्या नेहमी मध्ये लिहायच्या, मध्ये लिहायच्या. उत्तर आपलं आलेलं आहे 64. जेव्हा 3 अंकी उत्तर येईल तेव्हा इकडून लिहा, 2च अंकी उत्तर आलं तर त्या संख्या मध्ये लिहायच्या. यांची करायची बेरीज. 6 आणि 0 6, 1 आणि 4 5, 6 आणि 4 10, 0 हाताला 1, 6 आणि 1 7. उत्तर आपलं आलेलं आहे 7056. म्हणजे 84चा वर्ग 7056 ची संख्या आहे 26. आता काय करायचं आपल्याला, 6चा पहिल्यांदा वर्ग लिहायचा, साई साई 36, साई साई 36 आणि 2चा वर्ग लिहायचा आपल्याला, बेदोनी 4. इथं पण 0 4 लिहिलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 2 गुणिले 6 गुणिले 2 करायचं आहे आणि यांचा जो गुणाकार येतो तो इथं लिहायचा आहे. 6च्या खाली इथं 0 लिहायचा. त्यानंतर बघा बेसख 12, 12 दोन्ही 24. इथं मध्ये लिहायचं म्हणून सांगितले मी तुम्हाला. इथं 24 आपण मध्ये लिहिलेलं आहे. आता यांची करायची आहे बेरीज. 6 0 6 आणि 0 6, 3 आणि 4 7, 4 आणि 2 6. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 676. 26चा वर्ग आलेला आहे 676. आता आपल्याला काढायचा आहे 48चा वर्ग. 8चा वर्ग पहिला लिहायचा, 8 8 64, 4 चौक 16. हे पहिल्यांदा यांचा वर्ग लिहून घ्यायचा, 4च्या खाली 0 घ्यायचा. त्यानंतर काय करायचं की आपण यांचा गुणाकार करायचा, 4 गुणिले 8 गुणिले 2, 4 गुणिले 8 गुणिले 2, 4 4 8 32, 32 दोन्ही 64. इथं लिहून घ्यायचं मध्ये बरोबर. 4 6 आणि 4 10 0 हाताला 1, 6 आणि 6 12 आणि 1 13 3 आणि परत हाताला 1 2, 2304. आपलं उत्तर आलेलं आहे 2304. बघा अशा प्रकारे 48चा आपण वर्ग काढलेला आहे. आता आपण 87चा वर्ग काढू.
87चा वर्ग काढूया आपण. 7चा पहिला वर्ग लिहायचा, 7 7 49 आणि 8चा वर्ग 8 8 64. 9च्या खाली कायम 0 लिहायचा म्हणून सांगितले एकक स्थानच्या अंकाला. आता यांचा करायचा गुणाकार, 8 गुणिले 7 गुणिले 2 यांचा करायचा गुणाकार. 8 7 56, 56 दोन्ही किती येतं? येत नसेल तर तुम्ही असा गुणाकार करून बघू शकता. 56 दोन्ही साई दोन्ही 12 2 हाताला 1 5 दोन्ही 10 आणि 1 11, 112. ते 112 इथं लिहायचे, यांची करायची बेरीज. 9 आणि 0 9. त्यानंतर संख्येखाली संख्या आली पाहिजे आपली. 4 आणि 2 6, 4 आणि 1 5, 6 आणि 1 7, 7569 हे आपलं उत्तर आलेलं आहे 87चा वर्ग. बघा अशा प्रकारे मित्रांनो, जेव्हा एकक स्थानी 0 असू दे, एकक स्थानी 5 असू दे किंवा एकक स्थानी कोणतीही संख्या असू दे, तुम्ही त्याचा वर्ग पटकन काढू शकता. हे मी तुम्हाला एकदम सोपी ट्रिक सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.